मित्रांनो, महायुतीच्या सभेचा पुरता फज्जा. नेते आले आणि लोक खुर्च्या सोडून बाहेर पळाले. या व्हिडिओने महायुतीची पंचायत केली. तिघांची तोंड तिन्हीकडे आणि लोक दुसरीकडे. महाराष्ट्रामध्ये नेमकं काय घडतंय? आज पालघर या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह भाजपच्या नेत्यांचा शासन आपल्या दारी कार्यक्रम होता. आपण पाहताय, या निमित्ताने तीन पक्षांचे कार्यकर्ते या निमित्ताने जमले होते, परंतु खुर्च्या मात्र सगळ्या रिकाम्या आणि नेते व्यासपीठावरती. लोक बाहेर पळतायत, मैदानाच्या बाहेर जात आहेत हे समजून देखील त्यांना आवरता आवरेना आणि सभा मात्र चालू. यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संतापले, भाजपचे नेते देखील संतापले, मात्र लोकांना अडवायला काही मार्ग मिळेना. म्हणजेच शिवसेना उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध लागलेला निकाल आणि महाराष्ट्रामध्ये भाजपविरुद्ध असलेली संतापाची लाट याचं दुहेरी समीकरण म्हणून भाजपला सर्वात मोठा फटका शिंदेंच्या बालेकिल्ल्यात पालघरमध्येही बसताना दिसतोय. अशा जर सभा तिन्ही पक्षांच्या झाल्या तर येणाऱ्या निवडणुकीत एकही खासदार निवडून येणार नाही अशी शक्यता वाटते. त्यामुळे भाजप आणि शिंदेगटाचे सध्या धाबे दणाणले आहेत. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.